नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण डिस्कस करणार आहोत की दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीस विषय भूगोल याचे important questions म्हणजे महत्त्वाचे क्वेश्चन्स. तर व्हिडिओ करणे सु व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया. आपला पहिला क्वेश्चन आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. ए, भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये कोणती? हा दोन हजार तेवीस का चोवीस या पेपरमध्ये आलेला क्वेश्चन आहे आणि खूप इम्पॉर्टंट असणार आहे. हा रिपीट खूप वेळेस रिपीट होत असतो. दुसरा क्वेश्चन आहे, भारताच्या हवामानातील हिंदी महासागर व हिमालयाचे महत्त्व थोडक्यात सांगा. हा पण इम्पॉर्टंट आहे. तिसरा, लोकसंख्या वितरण आणि हवामान यांच्या सहसंबंध उदाहरणे देऊन स्पष्ट करा. हा पण खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे, जो क्वेश्चन चार चार किंवा पाचमध्ये काहीतरी येऊ शकतो. आणि डी, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गाचे जाळे विकसित झाले आहे. याचं पण उत्तर लिहायचं आहे. दुसरा क्वेश्चन, भौगोलिक कारणे लिहा. ए, ब्राझीलमध्ये पश्चिम वाहिनी नद्या आढळत नाहीत. हा पण खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे. बी, भारताच्या पश्चिम व पूर्व किनारपट्टीमध्ये विषमता आढळते. हा क्वेश्चन शंभर टक्के पेपरमध्ये येऊ शकतो, शंभर टक्के मी लिहून देऊ शकतो. सी, ईशान्य मान्सून वाऱ्यामुळे भारतात पाऊस पडतो. हा पण क्वेश्चन खूपच महत्त्वाचा आहे, खूप वेळेस रिपीट झालेला आहे. डी, ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही. मित्रांनो, हा क्वेश्चन पण खूपच महत्त्वाचा आहे आणि खूप वेळेस हा रिपीट झालेला आहे, तर ध्यान ठेवा. ई, ब्राझीलमध्ये कुमी कीटनाशकाच्या संख्या जास्त आहेत. हा पण क्वेश्चन दोन तीन वेळेस रिपीट झालेला आहे. एफ, ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण कमी आहे. हा पण क्वेश्चन खूप वेळेस रिपीट झालेला आहे. तिसरा क्वेश्चन, टिपा लिहा. ए, ॲमेझॉन नदीचे खोरे, ब्राझीलची किनारपट्टी. सी, आ आधुनिक संदेशवहन. डी, भारतीय हवाई वाहतूक. मित्रांनो, टिपा लिहामध्ये हे चार खूपच इम्पॉर्टंट आहेत आणि खूप वेळेस रिपीट झालेले आहेत. या पण वर्षीच्या परीक्षेमध्ये हे येऊ शकतात, म्हणजे शंभर टक्के येऊ शकतात. दोन यापैकी शंभर टक्के येतील. तर खूप व्यवस्थित अभ्यास करा आणि व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू तर एका नवीन व्हिडिओमध्ये.